नमस्कार महाराष्ट्रातल्या सर्व सुरक्षा रक्षक बांधवांना. आज आपण एका दगडामध्ये दोन पक्षी मारलेले आहेत, लक्षात घ्या. आपला जो लढा चालू होता 1987-88ला आपला जो खाकी गणवेश जो काढून घेतला होता, तो आज आपली लढाई पूर्ण करून आज 38 वर्षानंतर आपण ही लढाई जिंकलेलो आहे. आणि आज आपण खाकीवरचे शिक्कामोर्तब आज माननीय कामगार मंत्री सुरेश खाडे साहेब यांनी केलेली आहे, हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, केंद्र सरकारने जो किमान वेतन कायद्याअंतर्गत जो रोजगारमध्ये जो तुमचा रेट वाढवलेला आहे, आपल्याला जो रोजगार आतापर्यंत होता किमान वेतन म्हणजे 11 वर्षापूर्वीचा जो कायदा होता त्या कायद्यात बदल करून केंद्रीय कामगार मंत्र्यांनी जो कायद्यात बदल करून किमान वेतन कायद्यामध्ये बदल केल्यानंतर म्हणजे म्हणतात ना की सुरक्षा रक्षक असू दे, साफसफाई कामगार असू दे, माथाडी कामगार असू दे, नाहीतर दुसरी कोणतेही जे लेबरचं जे काम करणारा कामगार होता त्यांच्या रोजगारामध्ये वाढ केल्यामुळे एक आनंदाची बातमी, उद्या 1 ऑक्टोबरपासून आपल्या किमान वेतन कायद्यामध्ये वाढ झाल्यामध्ये फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपल्या वेतनामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. आणि ही पण आज कामगार मंत्री महोदय यांनी आपल्याला माहिती दिली आहे. मी आपल्या सर्वांना एकच सांगू इच्छितो की भविष्यामध्ये आपल्याला जो गणवेश दिलेला आहे खाकी, या गणवेशाचा वापर कुठेही न चुकीच्या गोष्टीसाठी न करता आपण आपला गणवेश पूर्ण पायातील शूजपासून डोक्यावरच्या कॅपपर्यंत पूर्ण वापरा आणि त्या गणवेशाची आपण कुठल्याही प्रकारे चुकीचा वापर होणार नाही असं कृत्य करू नका, जेणेकरून 1987ला जी घटना घडली होती ती घटना आज आपल्याला पुनरावृत्ती त्या घटनेची करायची नाही आहे. एवढी मी तुम्हाला आता पुढच्या 2 दिवसामध्ये मी मंडळाचे अध्यक्ष यांची भेट घेऊन गणवेश कुठल्या प्रकारे असावा, त्या गणवेशासोबत दिले जाणारे शूज कसे असावे, त्याला देणारा बेल्ट कसा असावा, कॅप कुठल्या पद्धतीची असावी, या सर्व गोष्टींचा आपण संघटनेच्या माध्यमातून पाठपुरावा करून या गोष्टींची पूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली जाईल. सर्व माजी सुरक्षा रक्षकांना विनंती आहे, आम्ही संघटना म्हणून लढलो नाही तर मी तुमच्यातला आणि आमच्यातलं सर्व आपण सुरक्षा रक्षक म्हणून लढलेलो आहे आणि हा लढा हा सुरक्षा रक्षकांचा होता आणि आज आपण तो जिंकलेला आहे. सर्वात मी तुम्हाला सांगतो, ही पुण्याहून आलेल्या आपल्या अश्विनीताई सोनवणे मॅडम 2 नाही 3-3 वेळा 4-4 वेळा आझाद मैदानामध्ये जे काही उपोषण केलं त्या उपोषणाला यश आलं. कोणी काही बोलू द्या, आम्ही केलं, परंतु आम्ही बोलतोय तुम्ही केलं आणि हे तुम्ही म्हणजे तुम्ही सुरक्षा रक्षक आहात हे लक्षात घ्या. आणि हा लढा जिंकलेला या सुरक्षा रक्षकाने जिंकलेला आहे. संघटना कुणामुळे आहे? सुरक्षा रक्षकांच्यामुळे. त्याच्यामुळे आम्ही जरी संघटना म्हणून तुमचे प्रतिनिधित्व करत असलो तरी आज आम्ही नेते म्हणून नाही तर तुमच्यात एक सुरक्षा रक्षक म्हणून आहे. आणि भविष्यामधून जे काही तुमच्या अडीअडचणी असतील, मग तुमचं कुठलेही तुमच्या एजन्सीचं होणारं तुमच्या आस्थापनावरती अतिक्रमण असू दे, नाहीतर भविष्यामध्ये तुम्हाला कुठला काही होणारे तुमच्यावरती कुठला अन्याय असू दे, संघटना तुमच्या पाठीशी ठामपणे उभी राहणार, एवढं मी सांगू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुरक्षा रक्षक एकजुटीचा.
विजय.
नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटना उपाध्यक्ष. आज या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं आनंद होत आहे की आणि खरंच हृदय भरून येते. आज या ठिकाणी आपण आपला जो जिव्हाळ्याचा विषय होता, गेल्या 2016 पासून जे अश्विनीताई संघर्ष करीत होते, माझे सुरक्षा रक्षक बांधव जसे माझे मित्रपक्ष संघटना हे संघर्ष करीत होते, या संघर्षाला खऱ्या अर्थाने आज यश मिळाले आणि त्याचे जो प्रचार करण्याचं काम जे केलं ते विटेकर साहेब असतील, सुनील साहेब असतील, आज सुरक्षा रक्षकांच्या मनामनात एक घर तयार निर्माण झाली आणि जी जनजागृती झाली ती खरोखरच या दोन चॅनलमुळे झाली. विटेकर साहेबांचे खरोखरच आभार मानायला तितके कमीच आहे. आणि दुसरी गोष्ट, आज आम्ही सकाळपासून ज्या प्रतीक्षेतून वाट बघत होतो ते म्हणजे आपला जिव्हाळ्याचा विषय खाकी. तर खाकीच्या संदर्भामध्ये मॅडम, आम्ही विटेकर साहेब, संजय दादा असतील, संजय गायकवाड साहेब असतील, आमचे विजय शेलवले साहेब असतील, आमचे ससाने साहेब असतील, त्यानंतर अनेक माझे सुरक्षा रक्षक बांधव, आम्ही कामगार मंत्री महोदयांना भेटलो. भेटल्यानंतर कामगार मंत्री महोदयांना एक रिक्वेस्ट केली की साहेब, जो 2 महिन्यापासून जी आपली बैठक झाली होती आणि त्यामध्ये तो प्रश्न आता अद्यापही मार्गी लागलेला नाही, परंतु तो प्रश्न आपण तातडीने मार्गी लावण्यात यावं. साहेबांनी तातडीने फोन करून सर्व अधिकारी वर्गांना जागृत केले होते. एक फाईल तयार करण्यास सांगितलं. आज 5 वाजेपर्यंत तो अधिकृत आपल्याकडे फाईल येणार आहे. साहेबांनी त्या प्रकारे घोषणाही केलेली आहे आणि संध्याकाळपर्यंत एक चांगला निर्णय लागण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर माझे जे शहापूर ग्रुपचे जे सर्व बांधव आहेत त्यांनी जे न्याय संघटनेला पाठिंबा दिला, तसंच या लढ्यासाठी जो संघर्ष केला त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यानंतर आमचे गायकवाड साहेब असतील, आमचे अश्विनीताई असतील, जेवढे जेवढ्यांनी सुनील दादा असतील, जेवढे जेवढ्यांनी याला पाठिंबा दिला आणि ज्यांनी नाही दिला त्यांचाही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण ही लढाई सर्वांच्या एकमताने झालेली. आणि त्यानंतर सांगतो, घरामध्ये गोधडीत बसून कोणताही संघर्ष होतो, संघर्ष रडवतं परंतु आयुष्य घडवतं, ही आज त्याची खरी प्रचिती. आणि त्या अनुषंगाने आज खऱ्या अर्थाने आपला विजय झालेला आहे. असाच विजय, अशाच संघटना सर्व एकत्र येऊन यापुढे आम्ही सर्व संघर्ष करू इतकी ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
बोला साहेब.
नमस्कार, नमस्कार. महाराष्ट्रातल्या माझ्या सर्व सुरक्षा रक्षकांना आज एवढी आनंदाची गोष्ट आज निर्माण झालेली आहे की खरोखरच आज कामगार मंत्र्यांनी स्वतः आपल्या स्वतःच्या तोंडाने त्यांनी सिद्ध केलं, जाहीर केलं की सुरक्षा रक्षकांचा प्रश्न हा खूप वर्षापासून हा प्रलंबित राहिलेला होता, युनिफॉर्मचा प्रश्न. आणि मी आल्यापासून त्याची तरतूद मी करणार म्हणजे करणार अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. आणि कामगार मंत्री देखील खुश होते. खाडे साहेब ते पण म्हणाले की मी आल्यापासून सुरक्षा रक्षकांचे खूप चांगले चांगले निर्णय घेतलेले आहेत, पण तुम्ही धन्यवाद कधी कधी म्हणला नाही. पण आम्ही म्हणतो साहेब धन्यवाद म्हणून मग आता म्हणून काय फायदा, पहिलेच म्हणायला पाहिजे होतं ज्यावेळेस मी चांगले चांगले निर्णय घेत होते त्यावेळेस. बाकी दुसरी गोष्ट म्हणजे सुरक्षा रक्षकांना आज खाडे साहेबांनी सांगितलेलं आहे की खाकी युनिफॉर्म सुरक्षा रक्षकांसाठी एकदम ओके परिस्थितीमध्ये करून देणार म्हणजे देणार. कुठल्या परिस्थितीमध्ये जे बृहन्मुंबई महानगरपालिकेचा जो युनिफॉर्म आहे तो युनिफॉर्म आपल्या सुरक्षा रक्षकांना भेटणार आहे. आणि ह्या माध्यमातून सुरक्षा रक्षक सर्व आनंदामध्ये राहतील. आम्ही या ठिकाणी खूप आनंदामध्ये आहोत आणि हीच बातमी देण्यासाठी आम्ही तुम्हाला समोर आलो आहे. धन्यवाद. आता थोडे 5:30 वाजेपर्यंत टोटल डिटेल माहिती आपल्यापर्यंत येईल, त्याच्या अपेक्षा करावी आणि इथंच मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कट नाही करायचं हे कर ना. थांब. केलं का नाही?
नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक मंडळचे सुरक्षा रक्षक भावांनो, एकच विनंती करतो तुम्हाला, पूर्ण जेवढे काय महाराष्ट्रामध्ये आपल्या संघटना आहेत त्यांनी सर्वांनी पाठिंबा दिला व आपल्याला न्याय मिळवून दिलं. भावांनो, आता दुसऱ्यांदा काही कुठेही आपल्याला काही मागणीविषयी सर्वांनी एकत्र येऊन लढा दिला पाहिजे. भावांनो, आपल्याला आज एक कामगार मंत्री साहेबांनी खुश खबर दिलीच आहे. आता 5 वाजेपर्यंत आपण वाट बघत आहे, मंत्रालयात थांबलोय. भावांनो, थोड्या वेळात आपल्याला खुशखबर मिळणार. आपली वर्दी खाकी झालेली आहे अशी कामगार मंत्री साहेबांनी गवाही दिली आहे. भावांनो, लवकरात लवकर आपल्याला 1 ते 2 महिन्यात आपल्या अंगावर खाकी वर्दी येणार म्हणजे येणार 100%. आपण कोणताही संघर्ष सोडणार नाही. जोपर्यंत अंगावर खाकी वर्दी येत नाही तोपर्यंत संघर्ष सोडणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.